महापुरुषांचा अवमान करणारा निघाला भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी. समाज माध्यमावर महापुरुषांचा अवमान करणारा माथेफिरू जातीयवादी मनुवादी रोशन ठाकूर अखेर भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी निघाल्याने वर्धा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांची भेट घेत आरोपी विरोधात पक्षातर्फे सुद्धा कारवाई करण्यात यावी असे शिष्टमंडळातर्फे भोयर यांना सांगताच तातडीने वर्धा शहर पोलीस स्टेशन गाठत त्या जातीयवादी मनुवादी रोशन ठाकूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंबेडकरी नेते व कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते. त्याने केलेल्या कृत्याचा जाहीर निषेध करत आंबेडकरी नेत्यासह विविध परिवर्तनवादी संघटनांच्या प्रतिनिधींनी यावेळी आपल्या प्रतिक्रियेतून संताप व्यक्त केला.
हे हा जो ठाकूर नावाचा पोरगा आहे, जो स्वतःचा आडनाव ठाकूर सांगतो आहे आणि तो रोशन ठाकूर म्हणून, आणि तो भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी असण्याचं आणि हिंदू संघटनांचा पदाधिकारी असण्याचं सांगतो आहे. आणि सातत्याने तो मुख्यतः मागास समाजातील जे मुख्यतः बौद्ध धर्म आहे, मुस्लिम समाज आहे, यांच्या महापुरुषांवर, पैगंबरांच्या बाबतीत आणि अनेक नेत्यांच्या बाबतीत अत्यंत खालच्या दर्जाचं आणि आक्षेपार्ह विधान तो सातत्याने करत असतो आणि त्या समाजातील लोकांना चिथावणी देण्याचं सरळ सरळ तो काम करत आहे. त्याच्यामुळे समाज जो आहे तो आंदोलित होत आहे, विचार करत आहे, तरुण पोरांचे डोके खराब होत आहे. याच्या मागचा एकूणच उद्देश दोन तीन समाजांमध्ये वेगवेगळ्या हिंदू मुस्लिम किंवा बौद्ध हिंदू कट्टर ह्यांच्यामध्ये विवाद आणि ज्याला आपण म्हणतो की जातीय दंगली भडकवण्याचा जर मानस नाही आहे, अशा प्रकारची शंका येते आहे. म्हणून समाजातलं जे वातावरण आहे सलोख्याचं ते कायम ठेवण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या लोकांनाही आणि पोलीस प्रशासनानेही आम्ही आवाहन करतो आहे की हे तुम्ही करू नका, कृपया थांबवा आणि याचा राजकीय हेतू जो काही आहे तुमचा तो अशा पद्धतीने साध्य होऊ शकणार नाही.
भाऊ, आपण काय सांगाल?
जो हा माथेफिरू आहे रोशन गाढवे उर्फ ठाकूर, याने याच्या आधी असा प्रयत्न केला होता, त्याला चोप देण्यात आला होता स्थानिक रामनगर पोलीस स्टेशनला, यावेळेस केला आहे आणि अशा पोस्ट तिथून तो डिलीट करून पळून गेलेला आहे. जर आंबेडकरी तरुणांच्या हातात जर तो सापडला तर आंबेडकरी तरुण तरुण त्याचे हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही. आणि परत असा कोणीही पराक्रम करण्याचा प्रयत्न जरी केला तर त्यांनी लक्षात ठेवावं की त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देऊन सजा देऊ.
आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, अ, म- महत्त्वाचं म्हणजे ते दोन एक दोन दिवसा अगोदर मला त्या पोस्ट दिसल्या आणि मी त्या त्याचे स्क्रीनशॉट काढले. तर हे हे काही अ, पहिली त्याची वेळ नाही आहे आणि याच्या अगोदर त्याने अशा पद्धतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अ, वेगळ्या पद्धतीने एकेरी उल्लेख करत तो बोललेला आहे. याच्यानंतर आता सुद्धा त्याने गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अ, महापुरुषांच्या विरोधात तो बोलला, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आता आम्ही त्या त्यासाठी अ, वर्धा पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्यासाठी जमा झालेला आहोत आणि प्रशासन मात्र त्याच्यावर कारवाई करेल अशी अपेक्षा आहे.
घडलेल्या प्रकारावर काय सांगाल आपण?
हा जो प्रकार आहे, हा घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. हा जो रोशन ठाकूर नावाचा जो पोरगा आहे हा गुन्हेगारी वृत्तीचा आहे. याच्या अगोदर याच्यावरती अनेक प्रकारचे असे विधानं त्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळे महापुरुषाच्या बाबतीत असं बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्याला अटक करून त्यांच्यावर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला तडीपार करण्यात यावं असं आम्हाला असं वाटते. आज या ठिकाणी वर्धा पोलीस स्टेशनला ही जी सगळी बौद्ध मंडळी आलेली आहे, यांचं म्हणणं हेच आहे की हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे, याला कायमस्वरूपी त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यापासून या इतर लोकांना जे काही चालना मिळते ती मिळू नये, एवढंच माझं मत आहे.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha. Blast news channel, Wardha.